जयंत पाटील साहेबांनी सुद्धा माझ्याशी चर्चा केली होती की माझी आणि दादांची चर्चा झालेली आहे, परंतु राष्ट्रवादीच्या आम्हा सर्व प्रमुख नेत्यांना घेऊन पवार साहेबांच्या नेत्यांच्या बरोबर कुठलीही चर्चा झालेली नाही. आज फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून सुनेत्रा वहिनी आणि त्यांच्या कुटुंबियाची जबाबदारी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांचा जो आहे त्याला सांभाळणं.
एक दोन भाषणं ऐकायला मिळायला पाहिजे होती या निवडणुकीमध्ये. दुर्दैवानं अशी घटना घडलेली आहे. काय भावना आहे?
नेतीच्या मनात नव्हतं. दुर्दैवानं चार दिवसापूर्वी दादांचं विमानाच्या अपघातामध्ये निधन झालं आणि बातमी ही कळताच विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यावर एक दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आम्ही सगळे पोरके झालेलो आहोत आणि ही हानी आम्ही कधीच आयुष्यामध्ये भरून काढू शकणार नाही. ही जी पोकळी निर्माण झालेली आहे.
उपमुख्यमंत्री पदासाठी खरं तर सुनेत्रांनी शपथ घेतलेली आहे. आज चौथ्या दिवशी ते बाहेर सुद्धा पडलेले आहे. खरं तर यामध्ये ते कराडला येत असताना एका कुटुंबाला सांत्वन करण्यासाठी ते खरं जातात. त्यांच्यावर एवढा मोठा डोंगर कोसळलेला असताना दुसऱ्याचं सांत्वन करण्यासाठी जातात, कसं वाटतंय?
खरोखर मी सुनेत्रा वहिनीचं आम्ही मनपूर्वक आभारी आहे, कारण अशा दुःखाच्या वेळेला आपलं दुःख बाजूला सारून त्यांनी आम आम्हाला आधार देण्यासाठी त्या उपमुख्यमंत्री पदावर ना राजी झाल्या. त्यांनी तिसरा दिवस झाल्याबरोबर चौथ्या दिवशी शपथ घेतली आणि ज्यांना ज्यांच्या आदर्श विचारावर दादा चालायचे ते कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचं जे राज्याचे शिल्पकार होते त्यांना पहिलं दर्शन घेण्यासाठी त्यांच्या स्मारकाचं ते आज कराडला येत आहेत. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी आपली कामाची सुरुवात केलेली आहे, ज्या पद्धतीनं काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकसंघ ठेवणं, त्याचा विस्तार करणं आणि आम्हा सर्वांना आधार देणं, पोरकेपणाची जाणीव न देणं, त्यासाठी त्यांनी जे काम चालू केलेलं आहे खरोखर आम्ही मनपूर्वक सगळेजण त्यांचे आभारी आहोत. कारण एवढं डोंगरा एवढं दुःख बाजूला सारून कार्यकर्त्यासाठी पुढे होणं हे फार महत्त्वाचं काम त्यांनी केलेलं आहे.
खरं तर या सगळ्या परिस्थितीमध्ये एकमेकांवर टीका करणे हे योग्य नाही आहे, तरी पण दोन राष्ट्रवादी एकत्र येणार नाही येणार या संदर्भात एकूणच राज्यामध्ये जे वातावरण चालू आहे, काय स्पष्टीकरण?
नाही, काल आपण ऐकलं असेल मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा खुलासा केला आणि तुम्ही बघितलं असेल की ज्या दिवशी पवार साहेबांनी मुलाखत दिली त्यामध्ये पवार साहेब म्हणाले की भाजप बरोबर जाण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणून मुख्यमंत्री महोदय त्याला जोडून असं म्हणाले, मग दादा एन डी मध्ये आम्हाला सोडून जाणार होते काय, ते सत्तेतनं बाहेर पडणार होते काय? त्यामुळं भारतीय जनता पक्षाबरोबर आपली बोलणी झालेली नाही असं मुख्यमंत्री महोदयांनी काल स्पष्ट केलेलं आहे. याबद्दलची महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या वेळेला अजितदादांची आणि त्यांची चर्चा झालेल्या होत्या हे स्पष्ट आहे. कारण अनेक ठिकाणी दोन्ही कुणाला घड्यावर लढायचं घड्यावर लढा, कुणाला तुतारीवर लढायचं तुतारीवर लढा असा स्पष्ट संदेश त्यांनी दिलेला होता.
जयंत पाटील साहेबांनी सुद्धा माझ्याशी चर्चा केली होती की माझी आणि दादांची चर्चा झालेली आहे, परंतु राष्ट्रवादीच्या आम्हा सर्व प्रमुख नेत्यांना घेऊन पवार साहेबांच्या नेत्यांच्या बरोबर कुठलीही चर्चा झालेली नाही. त्यामुळे हे सगळे प्रश्न आता अनुत्तरित राहिलेले आहेत. कदाचित जिल्हा परिषद झाल्यानंतर त्यांच्या मनात असेल करायचं, आता त्याला काय आपण नाही म्हणू शकत नाही, परंतु अशी चर्चा राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमच्या नेतेमंडळींना घेऊन आणि पवार साहेबांच्या नेतेमंडळींना घेऊन अशी कधी आम झालेली नाही, हे खरं आहे.
खरं तर तुमच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीची खूप मोठी छाप पश्चिम महाराष्ट्रात आहे. इव्हन कोल्हापूरच्या महापालिकेत सुद्धा महापौर उपमहापौर पदासाठी राष्ट्रवादीची काय भूमिका असणार यावर?
नाही नाही आता आहे बघा, आमची यामध्ये शक्ती कमी आहे. योग्य तो जे आम्हाला द्यायचं ते त्यांना द्यावं लागेल, कारण दरवेळेला निवडणुका वेगवेगळ्या लढत होतो आणि आम्ही पदं वाटून घेत होतो. आता एकसंघपणाने निवडणूक लढवलेली आहे. आमच्याही प्रचाराचा फार मोठा फायदा या युतीला झालेला आहे. मला वाटते चंद्रकांत दादांची माझी राजेश क्षीरसागर साहेबांची चर्चा झालेली आहे. योग्य ते न्याय आम्हाला देतील अशी खात्री आहे.
चार महापौर होणे कितपत योग्य होतं?
नाही बघा, लोकांच्या लोकप्रतिनिधीच्या अपेक्षा फार मोठ्या असतात. आम्ही सुद्धा असं वाटत होतं, आम्ही ज्यावेळी पदाची खांडोळी होती त्यावेळी आम्ही टीका करत होतो, पण आमच्या लक्षामध्ये आलं की लोकांना एकसंघ ठेवायचं असेल तर पदही वाटून द्यावी लागतात. आता वास्तविक दहा महिन्याचा महापौर होणार काय वर्षाचा होणार काय पाच वर्षाचा होणार, याच्यापेक्षा प्रशासन एकसंघ ठेवून काम आम्ही कसं करणार, तिन्ही पक्षाची मंडळी एकसंघपणानं चांगलं काम कसं करणार, ह्याला फार महत्त्व आहे. खुर्चीवर कोण बसणार कोण बसणार नाही ह्याला फार महत्त्व मी देत नाही. पण ते विकासाची दृष्टी ठेवून आजच वर्तमानपत्रामध्ये आमचे नेते अजितदादा पवारांनी जे कोल्हापूरसाठी केलेलं आहे त्याचं फार मोठी एक यादी आलेली आहे. खरोखरच हे, आणि तुम्ही बघितलं असाल की गेले चार दिवस महाराष्ट्र सुन्न झालेला आहे. एखाद्या नेत्यामुळं इतकी जनता म्हणजे लोकप्रिय असू शकतो एखादा नेता, हे आता ह्या निमित्ताने दिसलं. पूर्णपणे राज्य हे शून्य झालं. प्रत्येक घरातला एखादा व्यक्ती गेल्यासारखं प्रत्येकाला वाटतंय आणि हेच आता आपण सावरणं हे महत्त्वाचं आहे. पक्ष शेवटी जीवनाची राहटगड जात असते पुढं.
तुमची नेमकी रोहित पवार देखील म्हणले की तेरावा झाल्यानंतर दादा तुम्ही अनेक गोष्टींना खुलासा करणार आहे.
साहेब, तुम्ही
नाही, आता ठीक आहे, ते काय करणार आहे हा प्रश्न वेगळा आहे. आज फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून सुनेत्रा वहिनी आणि त्यांच्या कुटुंबियाची जबाबदारी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांचा जो आहे त्याला सांभाळणं, त्यांचं संरक्षण करणं, ते संघटित ठेवणं आणि नंतर पुढं यथावकाश त्या चर्चा होऊ शकतात.
दादांचा विमान प्रवास हा अपघात होता की घात होता असे अनेक आता नेते सुद्धा बोलायला लागलेले आहेत. आपण काही त्याची चौकशी करण्यासंदर्भात
टीका सुद्धा होऊ लागलेली आहे, काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
अमोल मिटकरींनी देखील हा घातपात असल्याचा संशय व्यक्त केलेला आहे.
नाही, आता दोन गोष्टी आहेत की त्याची चौकशी झाली पाहिजे. असे विमान अपघात ज्यावेळी होतात त्यावेळा चौकशी समित्या नेमल्या जातात, त्यांचा ब्लॅक बॉक्स जो असतो त्याचं विश्लेषण केलं जातं आणि त्यानंतरच ते कळेल. आज ते बोलणं हे अतिघाईच होईल.
पण अशी चर्चा करणाऱ्यांना काय सांगाल?
आता हे बघा, चर्चा करणाऱ्यांना त्या दिवशी पवारसाहेब स्वतःच म्हणाले की हा अपघात आहे. त्यामुळे जर पवारसाहेबच जर अपघात आहे म्हणत असतील तर इतके दृष्टी इतके वर्ष ते राजकारणात आहेत, समाजकारणात आहेत, त्यांनी तर विमान प्रवास, हेलिकॉप्टर प्रवास असा अनेक वेळा केलेला आहे आणि ते बारामतीतच होते, त्यामुळं त्यांनीच जाहीर केलेला आहे की हा अपघात आहे.
साहेब, अ, खरं तर या राजकारणामध्ये तुम्ही शरद पवार, अजित पवार यांच्यासोबत अतिशय निकटवर्ती म्हणून ओळखलं जातं. मुंबईत एखादा पत्रकार किंवा माणूस कामासाठी गेला पवारांकडे किंवा दादांकडे, तर ते डायरेक्ट म्हणे की तू हसन सोबत जा. म्हणजे हसन म्हणजे इतकं जवळचं ते एक अ, नातं होतं की या शब्दात ते अ, त्यांचा तो विश्वास होता.
खरं.
आज दादा नाही आहे, त्या दिवशी सुद्धा तुम्हाला खूप दुःख झालं होतं. आज कसं फील करता एकूणच अ, या चार दिवसामध्ये काय?
आता आम्हाला हे समजेना झालंय. आता तुम्ही अनेक जोडाला की तेच होईल.